साहेब, मी सरपंच देशमुख बोलतोय. साहेब, माझी ओळख फक्त पहिले माझ्या गावापुरती मर्यादित होती. साहेब, मी सरपंच पदाचा कारभार पंधरा वर्ष सांभाळला. गोरगरीब, शेतकरी, कष्टकरी कसलाही भेदभाव न करता मी सगळ्यांची कामे केली. सर्वांशी आपुलकीने वागलो चांगलं. पण साहेब, आज माझं संपूर्ण महाराष्ट्रात नाव झालं, त्यासाठी पण मला मरावं लागलं. साहेब, माझ्या गावच्या एका दलित मुलावर अत्याचार झाला. माझं कर्तव्य म्हणून मी त्याला वाचवण्यासाठी गेलो, मी त्याला मदत केली. पण साहेब, त्या गोष्टीचा राग मनात धरून मला काही लोकांनी लय मोठी सजा दिली. साहेब, या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी मला पकडून माझ्या शरीराला इतकं छळलं, इतकं छळलं, माझ्या डोळ्यातून पाणी आलं साहेब. तर या लोकांनी लायटरने माझं डोळं जाळलं. साहेब, इतक्या भयंकर वेदना सहन करत होतो मी. मी म्हणायचो मला वाचवा, मला वाचवा, पण तिथं वाचवायला मला नव्हतंच कोणी. साहेब, या लोकांनी माझ्या शरीरावर वाटेल ती केली हो मनमानी. साहेब, मला कळतच नव्हतं मी एका दलित मुलाला वाचवलं, मी गुन्हा तरी काय केला असा. साहेब, त्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी माझ्या छातीवर गुडघ्यांनी कुदून कुदून लाथा मारल्या आणि माझ्या शरीराच्या संपूर्ण तोडून टाकल्या नसा. साहेब, मला इतक्या वेदना होत होत्या, तुम्ही त्या वेदनांचा विचारही करू शकत नाही. साहेब, या नरधामांनी मला बळजबरीने त्यांचे चाटायला सुद्धा लावले पाय. साहेब, आज माझं संपूर्ण कुटुंब मला न्याय मिळवण्यासाठी वनवन हिंडतंय, पण त्यांना पाहिजे तशी कुणी देत नाहीये साथ. मला न्याय देण्याच्या ऐवजी जाणीवपूर्वक त्यामध्ये आडवी आणली जात आहे जात. साहेब, मला न्याय मागताना माझी लेक डसाडसा रडते, काळजात पाणी पाणी होत आहे साहेब, तिच्या डोळ्यातून अश्रू पाहून. पण साहेब, मी ते अश्रू पुसण्यासाठी येऊ शकत नाही धावून. साहेब, माझ्याशिवाय माझी दोन्ही मुलं, माझी आई आणि पोरका झालाय माझा भाऊ. साहेब, आता तर मी खूप दूर गेलोय, त्यांना भेटायला कसा जाऊ? साहेब, मी तर कधीच भेदभाव जातपात केला नाही. सर्व लोकांशी गुन्ह्या गोविंदाने नांदलो, मिळून मिसळून राहिलो त्यांच्यामध्ये. मग सांगा ना साहेब, मला न्याय मिळणार कधी? मला न्याय मिळणार कधी?